नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना खरीप हंगाम सन 2022मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे हे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना हेक्टरी निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा निधी 157 कोटी 7 लाख 67 हजार इतका निधी शेतकऱ्यांच्या खात्यात हा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती पीक विमा हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर खरीप हंगाम सन 2023मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी सांगोला तालुक्यातील 1,19,342 शेतकऱ्यांना 157 कोटी 7 लाख 67 हजार इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मान्यताही दिली असल्याची माहिती आमदार शहाजी पाटील यांनी दिली आहे. तर राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप हंगाम सन 2023मध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. तर त्यामुळे सांगोला तालुक्याचा समावेश करण्यात आला होता. तर सांगोला तालुक्यातील 2 हेक्टर मर्यादित 44,067 हेक्टर जिरायती तसेच 21,543 हेक्टर बागायती व 14,199 हेक्टर बहुवार्षिक पिके असे एकूण 79,810 हेक्टर पिकांचे हे नुकसान झाले होते. तर 2 ते 3 हेक्टर मर्यादित 24,065 हेक्टर जिरायती तसेच 10,361 बागायती व 5,767 हेक्टर बहुवार्षिक पिके व 40,293 हेक्टर पिकांचेही नुकसान झाले होते. तर 2 हेक्टर मर्यादित 3,745 हेक्टर जिरायती तसेच 3,662 हेक्टर बागायती व 3,194 हेक्टर बहु पिके असे एकूण 10,603 हेक्टर पिकांचे नुकसान झाले होते. तर मित्रांनो, त्याचबरोबर 2 ते 3 हेक्टर मर्यादित असणारे 2,945 हेक्टर जिरायती तसेच 1,761 हेक्टर बागायती व 1,297 हेक्टर बहुवार्षिक पिके असे एकूण 5,104 हेक्टर पिकांचे हे नुकसान झाले आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील नुकसानीपोटी सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना 1,19,342 शेतकऱ्यांना 157 कोटी 7 लाख 67 हजार इतका निधी हा वितरित करण्यास राज्य शासनानेही मान्यता दिली असल्याची माहितीही आमदार पाटील यांनी दिली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच 157 कोटी 7 लाख 67 हजार इतका निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वळता करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भात व अनुदानासंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.